नमस्कार, मी Dr. Swati Chakor, तुमची हेल्थ कोच. वेळ नाही हा बहाणा थांबवा. Fat 2 Fit या जर्नीमध्ये टाइम मॅनेजमेंट या विषयासोबत आज मी तुमच्यासोबत आहे. तुमच्याकडे दररोज, म्हणजेच प्रत्येकाकडे दररोज 24 तास आहेत, पण फिटनेससाठी मात्र वेळ नाही. तर मग समस्या वेळेची नाही, समस्या तुमच्या प्राधान्यक्रमाची म्हणजे प्रायोरिटीजची आहे. आज आपण पाहू टाइम मॅनेजमेंट कसं केलं तर तुमचं बेली फॅट खरंच कमी होईल आणि तुम्ही Fat 2 Fit व्हाल. सर्वात प्रथम आपण ओळखा की आपली समस्या काय आहे. बऱ्याच जणांचं उत्तर एकच, डॉक्टर वेळ नाही म्हणूनच व्यायाम होत नाही. पण लक्षात घ्या, इंस्टाग्राम स्क्रोल करण्यासाठी, TV बघण्यासाठी, व्हॉट्सअप फॉरवर्ड वाचण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो. मग खरं सायन्स फॅक्ट काय आहे? तर WHO सांगतं, आठवड्यात 150 मिनिट मॉडरेट ॲक्टिव्हिटी पुरेशी आहे. म्हणजेच दिवसाला साधारणतः 20 ते 25 मिनिट खूप झाले. म्हणजे तुम्हाला तंदुरुस्त राहायला दिवसातून फक्त 1.5% वेळ लागतो. दुसरं काय, तर वेळ कुठे जातो अगोदर नक्की चेक करा, म्हणजेच टाइम ऑडिट करा. 24 तासात कुठे वेळ जातो हे अगोदर लिहून काढा. सकाळची सुरुवात फोनने, 30 मिनिट उडाली. लिफ्टची वाट बघणं, 5 मिनिटं वाया. हे छोटे छोटे गॅप्स म्हणजेच तुमचं फिटनेस इन्व्हेस्टमेंट फंड आहे. तिसरी स्टेप आहे step time management formula for fitness. तर सगळ्यात पहिलं मायक्रो वर्कआउट्स, त्यालाच आपण NEAT plus short burst. NEAT म्हणजे काय, तर नॉन एक्झरसाइज ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस, म्हणजेच घरकाम, जिने चढणं, चालणं, बाजार करणं, किराणा खरेदी करणं, भाजीपाला खरेदी करणं इत्यादी दररोजची कामे, याला आपण नीट म्हणतो. सायन्स काय सांगतं, नीट ॲक्टिव्हिटीमुळे दिवसाचा कॅलरी बर्न 25 ते 20% वाढतो, जो फॅट लॉससाठी महत्त्वाचा आहे. उदाहरण, सकाळी 5 मिनिटं स्ट्रेचेस, मीटिंगपूर्वी 20 स्क्वॅट्स, फोनवर बोलताना चालणं इत्यादी. दुसरी स्टेप आहे block your fitness time like a meeting. म्हणजे काय, तर तुम्ही व्यायाम कधी करणार हे मीटिंगसारखं टायमिंग फिक्स करा. कॅलेंडरमध्ये लिहून ठेवा किंवा डायरीत फिटनेस टाइम आधी ब्लॉक करा. उदाहरणार्थ सकाळी 7 ते 7:20 वॉक किंवा वर्कआउट. तर सायकॉलॉजी काय म्हणतं, जेव्हा तुम्ही वेळ आधी शेड्यूल करता तेव्हा ते काम करणं 2 पट शक्य होतं. तिसरी स्टेप आहे हॅबिट स्टॅकिंग. म्हणजे काय, तर हे साधं सोपं तंत्र आहे.
जेम्स क्लिअर अटोमिक हॅबिट्समध्ये सांगतात की नवी सवय ही जुन्या सवयीला जोडा. म्हणजे आपल्याला जुन्या काही सवयी असतात, त्यासोबत एक फिटनेसची नवीन सवय जोडायची. उदाहरणार्थ, सकाळचा चहा उकळताना 15 स्क्वॅट्स करा, म्हणजे बैठका काढा. टीव्ही सुरू होण्यापूर्वी 10 मिनिट योगा करा. सायन्स काय, तर एका विद्यमान न्यूरल पॅटर्नला नवीन ॲक्शन जोडल्यानं ते टिकण्याची शक्यता वाढते. चौथा आहे स्लीप आणि एनर्जी फॅक्टर. मी नेहमी सांगते, झोपेला हलक्यात घेऊ नका. Don't underestimate the power of smart sleep. झोप नीट नसेल तर ग्रेलिन वाढतं, ज्यामुळं जास्त भूक लागते. लेप्टिन कमी होतं, पोट भरल्याची जाणीव उशिरा होते. त्यामुळे जरी वर्कआउट केलं तरी फॅट लॉस स्लो होतो. त्यामुळं टाइम मॅनेजमेंटमध्ये झोपेचा टाइम सुद्धा ब्लॉक करा. पाचवं आहे प्रॅक्टिकल डे प्लॅन. एक्झाम्पल, सकाळी 7 ते 7:15 वॉक करणार, नाश्ता प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त घेणार, दिवसाच्या टायमिंगमध्ये 30 मिनिटांनी एक मिनिट चालणं किंवा फोनवरती बोलणं इत्यादी. इव्हिनिंगला 15 मिनिट स्ट्रेंथ ट्रेनिंग किंवा योगा. आणि संध्याकाळी स्क्रीन टाईम झोपेच्या 30 मिनिट आधी बंद. फिटनेससाठी वेळ नसतो, वेळ काढावा लागतो. लहान लहान गॅप्स वापरून, सवयी जोडून आणि 20 मिनिटं रोज गुंतवून तुम्ही बेली फॅटवर विजय मिळवू शकता. जर आजपासूनच 24 तासाचा 1% स्वतःसाठी द्या, कारण तुमचं शरीर हा सगळ्यात महागडा प्रोजेक्ट आहे आणि तो तुमच्याकडं ऑलरेडी आहे. फक्त त्याच्यावर इन्व्हेस्ट करणं, वेळ देणं महत्त्वाचं आहे. तर तुमच्या Fat 2 Fit प्रवासात फूड प्रिपरेशन आणि मील प्लॅनिंग हा टाइम मॅनेजमेंट सोबत खूप मोठा फॅक्टर आहे, कारण जास्त लोक वेळ नसल्यामुळं अनहेल्दी पर्याय घेतात. तर फूड प्रिपरेशन आणि मील प्लॅनिंग हे का महत्त्वाचं आहे? डिसिजन फटीग, म्हणजे दिवसभरात जास्त डिसिजन घेतल्याने मेंदू थकतो आणि शेवटी क्विक अनहेल्दी ऑप्शन्स खाण्यासाठी निवडतो. त्यामुळं ब्लड शुगर कंट्रोल जातो. वेळेवर बॅलन्स मील न मिळाल्यामुळं शुगर क्रॅश होते आणि क्रेविंग्ज वाढतात. कॅलरी आणि न्यूट्रिएंट कंट्रोल. प्री प्लॅन्ड मीलमुळे पोर्शन आणि मॅक्रोज चांगले कंट्रोल होतात. आहे मील प्लॅनिंग चे मेनू आधी ठरवा. शनिवार किंवा रविवार 30 मिनिट बसून 5 ते 6 हेल्दी रेसिपी ठरवा. तुमच्या Fat 2 Fit pillars प्रमाणे बॅलन्स करा तुमचं मील्स.
प्रोटीन, उदाहरणार्थ मूग डाळ किंवा पनीर, अंडी, मासे, चिकन याचं प्लॅन करून ठेवा. दुसरं आहे फायबर, म्हणजे भाज्या, फळं, सॅलेड हे खरेदी करून ठेवा. हेल्दी फॅट्स म्हणजे बदाम, काजू किंवा तेल, खोबरं, तीळ या गोष्टीची अवेलेबिलिटी चेक करा. कॉम्प्लेक्स कार्ब्स म्हणजे भाकरी, ब्राऊन राईस, ओट्स, नाचणी, गहू, बाजरी, तुम्ही जे काही खाता ते एकदा चेक करा. दुसरं आहे शॉपिंग आणि स्टोरेज. एकाच वेळी आठवड्याचं सामान घ्या. जसं की भाज्या धुवून कोरड्या करून एअरटाईट बॅग्समध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्या. फळं कट करून नाही ठेवायची, कारण त्यामुळे न्यूट्रिएंट लॉस होतो, पण धुवून सुकवून ठेवू शकता. ते तुमचं इझी स्नॅक्स असू शकतं. तिसरी स्टेप आहे बेसिक तयारी फ्रीजमध्ये करून ठेवा. जसं की अद्रक लसणची पेस्ट, लसण सोलून ठेवणं किंवा काही भाज्या शक्य असेल तर कट करून ठेवणं. चौथी स्टेप आहे पोर्शन कंट्रोल करण्यासाठी प्लेट डिव्हिजन, म्हणजे मॅजिक प्लेट कशी असावी, तर एक चतुर्थांश प्लेट ही सॅलडनी भरलेली असावी, एक चतुर्थांश प्लेट भाज्यांनी, एक चतुर्थांश प्लेट प्रोटीनने आणि एक चतुर्थांश प्लेट कार्ब्स म्हणजे भाकरी किंवा भात किंवा चपाती यांनी भरलेली असावी आणि एक छोटीशी वाटी दही किंवा ताक जोडीला असावं. यासोबत स्मॉल कंटेनर म्हणजे छोटी भांडी वापरा, जेणेकरून ओव्हर इटिंग होणार नाही किंवा एकाच वेळेला पूर्ण जेवण वाढून घेऊ नका. पोटाचा अंदाज घेऊन तुम्ही नंतर ॲड करू शकता. बऱ्याचदा जेवण वाढलं आहे आणि आता संपवायचं म्हणून जबरदस्ती खाण्यात येतं आणि त्यामुळे कॅलरी इंटेक वाढतो. त्यामुळं हवं असेल तसं नंतर तुम्ही ॲड करू शकता, एकदाच जेवण वाढून घेऊ नका. Time saving food preparation ideas हेही तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की तुम्हाला गडबड असेल त्या दिवशी ओव्हरनाईट ओट्स किंवा सकाळी फक्त फ्रीजमधून काढा आणि खा. काही इन्स्टंट रेसिपी शिकून घ्या, ज्या की हेल्दी पण असतील, टेस्टी पण असतील आणि फास्ट पण होतील. पाचवा आहे प्रॅक्टिकल हॅक्स. संडे इव्हिनिंग एक तास किचन वर्कआउट, जसं की cutting, boiling, cleaning, basic preparation करून ठेवा. तसंच सोबत कॅरी करण्यासाठी एक हेल्दी स्नॅक बॉक्स सोबत ठेवायची सवय ठेवा. जसं की कामाच्या वेळी चिप्स, बिस्किट टाळण्यासाठी उदाहरणार्थ फुटाणे, शेंगदाणे, ड्रायफ्रूट, किसमिस, एखादं फळ, खजूर किंवा मखाणा इत्यादी नेहमी सोबत कॅरी करा. जर बाहेर जायचं असेल जेवायला तर आधी मेनू चेक करून हेल्दीस्ट, सगळ्यात चांगला हेल्दी ऑप्शन निवडा. वन पॉट मील वापरा. कमीत कमी कुकिंग आणि जास्तीत जास्त न्यूट्रिशन मिळेल असं instant one pot meal recipe search करून ठेवा.
ते नेहमी ट्राय पण करा. फिटनेस किचनपासून सुरू होतं. प्लॅन करा, प्रिपेअर करा आणि मग प्लेटवर काय आहे याची काळजी घ्या, कारण फॅट लॉस जिमपेक्षा जास्त किचनमध्ये सुरू होतो. एकदा तुम्ही मेनू ठरवला, शॉपिंग केली आणि बॅचमध्ये कुकिंग केलं, कटिंग केलं, तर तुम्ही 70% फॅट लॉसचं काम जिंकलं आहे. तर आज रविवार असेल की तर लगेच पेन पेपर घ्या, तुमच्या आठवड्याचा मेनू ठरवा आणि Fat 2 Fit चे पाऊल किचनपासून सुरू करा. तर हा आजचा व्हिडिओ Fat 2 Fit या जर्नीमध्ये टाइम मॅनेजमेंट कशी करावी आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा मित्रांना शेअर करा जे नेहमी म्हणतात की मला वेळ नाही फिटनेससाठी. तर वेळ नाही हा बहाणा देणं सोडून द्या आणि लवकरच भेटू नवीन विषयासोबत पुढील आठवड्यात. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. धन्यवाद.